Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT, JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345. Ratnagiri शहरात शनिवारी रात्री चिपळूण आणि Ratnagiri तील काही तरुणांची एका हॉटेल समोर गाडी पार्किंग करण्यावरून बाचाबाची झाली. त्यानंतर चिपळूणहून आलेल्या तरुणांनी Ratnagiri तील एका प्रतिष्ठित व्यापारी युवकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर या युवकाच्या सोबत असलेल्या तरुणांनी चिपळूणच्या तरुणांनाही मारहाण केली. प्रकरण इतकं शिगेला पोहोचलं की Ratnagiri तील त्या राजकीय आणि प्रतिष्ठित युवकाच्या डोक्यात दगड घालण्याचा प्रकार घडला. ही घटना मारुती मंदिर ते आरोग्य मंदिर दरम्यान घडली. या प्रकरणाची शहरभर दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सदर युवकानं खासगी रुग्णालयात उपचार करून घेतल्याचं देखील कळत आहे. Ratnagiri शहरात चिपळूण आणि Ratnagiri तील तरुणांमध्ये मारहाणीचा प्रकार जो आहे तो घडलेला आहे. Ratnagiri तील एका हॉटेल समोर पार्किंगच्या कारणावरून बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतरण कुठेतरी हाणामारीत झालं. यामध्ये Ratnagiri आणि चिपळूण या दोन्ही शहरातील तरुणांमध्ये आपापसात मारहाणीचा प्रकार हा Ratnagiri मध्ये घडलाय. आरोग्य मंदिर ते मारुती मंदिर या दरम्यान हा प्रकार घडल्याचं कळतंय. या प्रकरणाची शहरात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सदर युवकाने खासगी रुग्णालयात उपचार करून घेतल्याचं देखील कळतंय. Ratnagiri शहरातील एका राजकीय आणि प्रतिष्ठित युवकाच्या डोक्यात दगड घालण्याचा देखील प्रकार या मारहाणीतून घडलाय. Ratnagiri शहरात शनिवारी रात्री चिपळूण आणि Ratnagiri तील तरुणांची एका हॉटेलसमोर गाडी पार्किंगच्या कारणावरून बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं रूपांतरण कुठेतरी हाणामारीत झालं आणि Ratnagiri आणि चिपळूणमधील तरुणांमध्ये ही हाणामारी झाली. यामध्ये एका प्रतिष्ठित आणि राजकीय युवकाला मारहाण देखील करण्यात आली. मारुती मंदिर ते आरोग्य मंदिर दरम्यान हा प्रकार घडल्याचं कळतंय. या प्रकरणाची शहरभर दबक्या आवाजात चर्चा सुरू असून सदर युवकानं खासगी रुग्णालयात उपचार करून घेतल्याचं देखील कळतंय. Bureau news, Kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.